श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. ओम द्राम दत्तात्रय नमः. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिलेला आहे. श्री गुरु कृपा संपन्न असा शिष्य आणि सिद्धानुभवी असा लेखक असा योग जुळून आल्यामुळे या ग्रंथाला सिद्ध मंत्राचे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची विशिष्ट अशी पद्धती आहे. त्याप्रमाणेच वाचन पारायण व्हावे असे स्वतः गुरुचरित्रकार सांगतात. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र, असं ते ग्रंथकार म्हणतात. त्याचा अर्थ असा आहे, अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून या ग्रंथाचं वाचन करावं. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? तर आदल्या दिवशी आपण आपल्या समक्ष 4 कुत्रे आणि गाय यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आणि एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू. पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य काय? तर फुले, हार, तुळशीपत्र, उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, एक चौरंग, चौरंगावरती पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती आणि श्री गुरु दत्तात्रेयांच्या आसनाभोवती रांगोळी, चौरंगास तांब्याचे तोरण, प्रमुख दरवाजाला देखील तोरण बांधावे, चौरंगाजवळ डाव्या बाजूला समई लावावी. पारायणाला बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणाला येण्याची देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसनस्थ व्हावे. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी. उदबत्ती पेटवून घ्यावी आणि गणपती अथर्वशीर्ष वाचावे. त्यानंतर एक माळ गायत्री जप, एक माळ दत्त मंत्र म्हणावा किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करावा. यानंतर श्री गुरुचरित्र वाचण्यासाठी, पठणासाठी सुरुवात करावी. श्री गुरुचरित्र हे 7 दिवसात वाचावे असा सामान्यतः संकेत आहे. तर या सप्ताहाची पद्धती कशी आहे? तर पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचावेत, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचावेत, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचावेत, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय वाचावेत, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचावेत, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय वाचावेत आणि सातव्या दिवशी 44 ते 53 असे अध्याय पूर्ण वाचून काढावेत. श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती आपण पाहूत. पहिल्या अध्यायाचं पारायण केले असता नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसऱ्याचे पारायण केल्यामुळे कलिबाधा आणि सर्व रोगबाधा नाहीशा होतात. अध्याय तिसऱ्याचे पारायण केल्यामुळे गुरुकोपाचे शमन होते आणि व्रताची पूर्तता होते. अध्याय क्रमांक 4 मुळे स्त्री छळनाचा दोष जातो आणि स्वहिताचे रक्षण होते. अध्याय क्रमांक 5 वाचल्यामुळे शारीरिक व्यंगे नष्ट होतात आणि ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 6 वाचल्यामुळे दैविक कोप दूर होतो आणि विद्याप्राप्ती होते. अध्याय क्रमांक 7 चे पारायण केल्यामुळे पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय क्रमांक 8 वाचल्यामुळे बुद्धिमांद्य नाहीशी होते, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय क्रमांक 9 वाचल्यामुळे सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय क्रमांक 10 वाचल्यामुळे नवस फळाला येतात आणि चोरीचा आळ दूर होतो. अध्याय क्रमांक 11 वाचल्यामुळे वाचन दोष, वाचण्याचा दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय क्रमांक 12 वाचल्यामुळे संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय क्रमांक 13 वाचल्यामुळे सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय क्रमांक 14 वाचल्यामुळे प्राणघातक गंडांतरापासून स्वरक्षण लाभते. अध्याय क्रमांक 15 वाचल्यामुळे तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय क्रमांक 16 वाचल्यामुळे आदरणीयांची निंदा आणि अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय क्रमांक 17 वाचल्यामुळे ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय क्रमांक 18 वाचल्याने संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय क्रमांक 19 वाचल्यामुळे भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो आणि त्रिस्थळी याचे पुण्य लाभते. अध्याय क्रमांक 20 वाचल्यामुळे ब्रह्मसंबंध, करणी बाधा यापासून मुक्तता मिळते. अध्याय क्रमांक 21 वाचल्यामुळे मृत्यूभयापासून मुक्तता होते. अध्याय क्रमांक 22 मुळे वांझपण दूर होते व बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय क्रमांक 23 वाचल्यामुळे पिशाच बाधा नष्ट होते आणि राजमान्यता प्राप्त होते. अध्याय क्रमांक 24 वाचल्यामुळे भ्रम आणि वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय क्रमांक 25 वाचल्यामुळे अपात्र लोकांच्या संपर्कात येऊन त्यांचे होणारे दुष्परिणाम टाळतात. अध्याय क्रमांक 26 वाचल्यामुळे शत्रू निष्भ्रम होऊन शरण येतात. अध्याय क्रमांक 27 वाचल्यामुळे गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते आणि विद्वानांचा छळ केल्याच्या दोषाची निवृत्ती होते. अध्याय क्रमांक 28 वाचल्यामुळे वाईट कर्मांचे दोष दूर होतात आणि सप्तक सापडतो. अध्याय क्रमांक 29 वाचल्यामुळे स्त्री छलदोष आणि वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय क्रमांक 30 वाचल्यामुळे कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते आणि सौभाग्य वृद्धी होते. अध्याय क्रमांक 31 वाचल्यामुळे पतीवरती येणारे विघ्ने टळतात. अध्याय क्रमांक 32 वाचल्यामुळे वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय क्रमांक 33 वाचल्यामुळे वचनभंग आणि व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय क्रमांक 34 वाचल्यामुळे प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय क्रमांक 35 वाचल्यामुळे हरवलेले आणि नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते आणि तुटलेले संबंध जुळतात. अध्याय क्रमांक 36 वाचल्यामुळे चुकीच्या समजुती पुसल्या जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय क्रमांक 37 वाचल्यामुळे मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय क्रमांक 38 वाचल्यामुळे निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय क्रमांक 39 वाचल्यामुळे सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो.
अध्याय क्रमांक 40 वाचल्यामुळे कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते.
अध्याय क्रमांक 41 वाचल्यामुळे सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय क्रमांक 42 वाचल्यामुळे विद्या आणि फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय क्रमांक 43 वाचल्यामुळे गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 44 वाचल्यामुळे मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय क्रमांक 45 वाचल्यामुळे कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते आणि बुद्धी वाढते. अध्याय क्रमांक 46 वाचल्यामुळे चित्ताची स्थिरता लाभते व ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 47 वाचल्यामुळे पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय क्रमांक 48 वाचल्यामुळे गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते आणि विघ्ने टळते. अध्याय क्रमांक 49 वाचल्यामुळे तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो व सर्व पापांचे शमन होते. अध्याय क्रमांक 50 मुळे ग्रंथी रोग, त्वचा रोग होऊन शरीर सुख लाभते. अध्याय क्रमांक 51 वाचल्यामुळे सुख समृद्धी आणि अंतिम मोक्ष प्राप्ती होते. आणि अध्याय क्रमांक 52 वाचल्यामुळे श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. आपल्या पारायणाच्या काळात, अनुष्ठानाच्या काळात पाळायचे सामान्य संकेत आणि नियम असे आहेत. वाचन हे नेहमी एकाच लयीमध्ये शांत आणि सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख व उत्तराभिमुखच बसावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा आणि ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ देऊ नये. श्री गुरु दत्तात्रेयांची मूर्ती अथवा प्रतिमा नसल्यास पाटावरती तांदूळ ठेवून त्यावरती सुपारी ठेवावी, त्यात श्री गुरु दत्तात्रेयांना आवाहन करावे. सप्ताह कालामध्ये ब्रह्मचर्याचे पालन व्हावे. वाचन सुशोभितपणाने सोवळ्यानेच करावे. सप्ताहात केवळ हविष्णान्न घ्यावे. हविष्णान्न म्हणजे दूध भात. मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज्य करावे. साखर घ्यावी, गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी, चपाती, तूप, साखर इत्यादी घेता येते. रात्री देवाच्या सान्निध्यातच चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर म्हणजे गोधडीवरती झोपावे. झोपताना डाव्या कुशीवरती झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असे श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. वाचनाच्या काळामध्ये मध्येच आसनावरून उठू नये अथवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ हा पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्री गुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य झालं तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. पारायणाच्या काळात काही लक्षात ठेवण्याच्या गोष्टी म्हणजे दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यामुळे त्यावेळेस पारायण बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये दुसऱ्याच्या घरचे अन्न घेऊ नये, परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खायला हरकत नाही. आहारामध्ये तिखट पदार्थ, कांदा, लसूण यांचा समावेश करू नये आणि ग्रंथाचा नैवेद्य गाईस खाऊ घालावा आणि नंतरच आपण भोजन करावे. श्री गुरुदेव दत्त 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 दत्त.